श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज शनिवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे मोठी योगिनी एकादशी. दरवर्षी ज्येष्ठ कृष्ण पक्षाच्या एकादशीला योगिनी एकादशी व्रत पाळलं जातं. हा दिवस भगवान विष्णू देवांच्या पूजेसाठी आणि त्यांना समर्पित असतो. त्याचबरोबर हा दिवस जो आहे तर तो भगवान विष्णू देवांच्या पूजेसाठी खास आणि महत्त्वाचा मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी व्रत केल्याने जीवनातील आजारांपासून मुक्तता मिळते आणि मागील जन्मातील पापांपासूनही मुक्ती मिळते. योगिनी एकादशी ही आजार बरे करण्यासाठी सर्वात प्रभावी तिथी असल्याचं मानलं जातं. विशेषतः ज्यांना दीर्घकाळ मानसिक आणि शारीरिक वेदना होत आहेत त्यांच्यासाठी हे व्रत खूप फलदायी असल्याचं मानलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला आजच्या योगिनी एकादशीच्या दिवशी कापुरासोबत काही वस्तू ज्या आहेत तर त्या आवर्जून जाळायच्या आहे. ह्या आपल्याला रात्री संध्याकाळी उंबरठ्यावरती प्रज्वलित करायच्या आहेत, म्हणजे जाळायच्या आहे. यामुळे काय होईल तर आपल्या घरातील ज्या काही अडचणी अडथळे आहेत, तर निगेटिव्ह ऊर्जा आहे तर ती कमी होईल. त्याचबरोबर वाईट बाधा असेल किंवा नजरबाधा आपल्या घराला कुटुंबाला लागलेली असेल तर ती दूर होईल. बघा, प्रत्येकांच्या घरामध्ये काहीतरी निगेटिव्ह ऊर्जा ही साठून राहिलेली असते. वाईट बाधा असतात, करणी बाधा असतात किंवा खूप साऱ्या अडचणी असतात. या सर्व गोष्टी घरामध्ये साठून असलेल्या निगेटिव्ह ऊर्जेमुळे देखील होत असतात. आणि अशी ही निगेटिव्ह ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा आपण अशा विशिष्ट तिथीला बाहेर काढू शकतो. आणि म्हणूनच आपल्याला एकादशीला किंवा अमावस्येला, पौर्णिमेला या दिवशी आपल्या घरात काही वस्तू ज्या आहेत तर त्या कापुरासोबत जाळायच्या असतात. आपल्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ही निघून जाण्यास मदत होत असते आणि सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळे आपल्याला आवर्जून आज संध्याकाळी काही वस्तू ज्या आहेत तर त्या कापुरासोबत आवर्जून जाळायच्या आहे. तर आता कोणत्या वस्तू आपल्याला उंबरठ्यावरती जाळायच्या आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
आणि तुम्ही एकाही व्हिडिओ मिस करणार नाही, कारण निगेटिव्ह ऊर्जा ही निघून जाण्यास तर मदत होते, परंतु निगेटिव्ह ऊर्जा ही आपल्याकडूनच घरात येत असते. आपण बाहेर कुठेही जातो त्या ठिकाणाहून आपल्याबरोबर घरात ही नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती प्रवेश करत असते आणि ती घरामध्ये घर करून राहत असते. अशा निगेटिव्ह ऊर्जेला बाहेर काढण्याचं काम आपल्याला करायचं असतं. यामुळे घरातील वाईट बाधा निघून घरामध्ये एक सकारात्मक वातावरण, पॉझिटिव्ह वातावरण तयार होत असतं. यामुळे घरातील व्यक्ती आनंदी राहतात, उत्साही राहतात आणि आपले काम देखील मार्गी लागत असतात. म्हणूनच आज आपल्याला भगवान श्रीहरी विष्णू देवांचे विधिवत पूजन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला संध्याकाळी काही वस्तू ज्या आहेत तर त्या कापुरासोबत जाळायच्या आहे. बघा, तुम्हाला सर्वात अगोदर ह्या वस्तू तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायच्या आहे. एक मातीचं मोठं भांड किंवा मातीची पंती किंवा एखादा प्लेट किंवा तांब्याचं तामण घेतलं तुम्ही तरी पण चालतं, किंवा तुम्ही जर कापूर दाणी तुमच्याकडे असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता, किंवा नसेलच तर मग एखादी साधी स्टीलची प्लेट घेतली तरी पण चालेल. आता त्यावरती तुम्हाला काय करायचं आहे तर सर्वात प्रथम अखंड तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे आहे. त्यानंतर 3 किंवा 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहे. भीमसेनी कापूर नसेल तर मग तुम्ही घरात जो रोजचा कापूर वापरता तो कापूर घेतला तरी पण चालेल. त्यानंतर 3 फूल असलेल्या लवंगा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहे. तुमच्याकडे जर हिरवी वेलची असेल तर हिरवी विलायची जी आहे तर ती घ्यायची आहे. त्याचबरोबर एक दालचिनीचा तुकडा आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे, एक तमालपत्र टाकायचं आहे आणि थोडीशी कडू निंबाची पानं जी आहे तर ती देखील तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे. ह्या सर्व वस्तू तुमच्या देवघरासमोर सर्वात प्रथम तुम्हाला संध्याकाळच्या वेळी देवघरामध्ये दिवा, तुपाचा दिवा, धूप लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. ह्या वस्तू तुम्हाला सर्व एकत्र करायच्या आहे, त्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्या आणि हे करत असताना तुम्ही तुमच्या गुरूंचं नामस्मरण करा किंवा माता लक्ष्मीचा जो कुठला तुम्हाला मंत्र येत असेल तो मंत्र तुम्ही पठण करू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हटला तरी पण चालेल. त्यानंतर ह्या सर्व वस्तू देवघरासमोर तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे भांड जे आहे तर ते उचलायचं आहे. आपल्या घरामध्ये सगळीकडे तुम्हाला फिरवत आपल्या घराच्या उंबरठ्यापाशी यायचं आहे. तर आता हे फिरवत असताना आपली जी शेवटची जी मागची भिंत असते तर त्या मागच्या भिंतीपासून आपल्याला म्हणजे घरातून बाहेर जायचं आहे. तो दूर फिरवत फिरवत आणि शेवटी तुम्हाला उंबरठ्याजवळ यायचं आहे. आपला जो मेन दरवाजा आहे तिथे यायचा आहे आणि या वस्तू तुम्हाला उंबरठ्याजवळ ठेवायच्या आहे. जोपर्यंत या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. या वस्तू जळून झाल्यानंतर म्हणजे वस्तू शांत झाल्यानंतर याची राख जी आहे तर ती तुम्हाला कोणत्याही झाडाच्या बुडाशी टाकायची आहे, फक्त तुळशीमध्ये टाकू नका, कारण हा जो उपाय आहे तर तो खूप प्रभावी आहे, अतिशय प्रभावी आहे. कापूर घरामध्ये जाळल्याने घरातील वाईट बाधा शोषून घेण्याची ताकद जी असते तर ती कापुरामध्ये खूप असते. विषाणू, जीवाणू, किटाणू असतील तर ते यामुळे मरून जातात. घरात एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे तर ती तयार होते. लवंग ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, यामुळे घरात लक्ष्मी येण्याचे मार्ग मोकळे होतात. घरातील अलक्ष्मी निघून जाते. ज्या वेळेस घरातील अलक्ष्मी निघून जाईल त्यावेळेस आपल्या घरात लक्ष्मी प्रवास करत असते, प्रवेश करत असते. हे सर्व करत असताना आपल्याला घराचा दरवाजा, खिडक्या उघड्या ठेवायच्या आहे. हा धूर आपल्याला घरामध्ये सगळीकडे पसरवायचा आहे. आपण हा उपाय संध्याकाळी 6:30 वाजेपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. ज्यांना शक्य नाही त्यांनी रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय केला तरी पण चालणार आहे. तुम्ही रोज तुमच्या घरामध्ये संध्याकाळी 2 कापुराच्या वड्या आणि 2 फूल असलेल्या लवंगा याच पद्धतीने प्रज्वलित करू शकता. यामुळे तुमच्या घरात जर का वाईट बाधा असेल, निगेटिव्ह ऊर्जा असेल तर ती नावालाही कवडीची राहणार नाही. उपाय अतिशय अत्यंत प्रभावशाली आहे, आवर्जून सर्वांनी करून बघा. कारण आपण ज्यावेळी अशा वस्तू घरामध्ये प्रज्वलित करतो तर त्या सुगंधाने माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि आपल्या घरामध्ये कायम नेहमी अखंड स्वरूपात निवास करत असते. अशा ठराविक तिथीला आपण ज्यावेळी असे छोटे मोठे उपाय करतो, सेवा करतो, तर सेवेचा उपायांचा आपल्याला लाभ जो आहे तर तो कितीतरी अधिक पटीने आपल्याला लाभ जो आहे तर तो मिळत असतो. म्हणून रोज आपल्याकडनं आता सध्याच्या काळामध्ये ह्या आपल्याला म्हणावी तसा वेळ मिळत नाही, म्हणावी तशी सेवा आपल्याकडनं होत नाही. तर ज्या काही छोट्या मोठ्या तिथी येत असतात तर त्या तिथीला आवर्जून असे छोटे मोठे उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये नक्कीच बदल होत असतात. त्यामुळे रोज करणं शक्य नाही झालं तरी अशा तिथीला आवर्जून जास्तीत जास्त उपाय सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे जर एखादी वस्तू नसेल तरीही चालेल, जेवढ्या वस्तू असेल तेवढ्या वस्तू तुम्ही जाळू शकता. तर चला अशा सांगितल्या पद्धतीने आवर्जून उपाय जास्तीत जास्त संध्याकाळी आपल्याला ह्या वस्तू जाळायच्या आहेत, तर जास्तीत जास्त उपाय करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ इतर तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करत जावा आणि व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करत जावा.
तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तो सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.